गेले दोन दिवस संशयास्पद परिस्थिती निर्माण करत आहेत पाकिस्तानी लष्कराची भाषा पाकिस्तानी राज्यकर्त्यांची भाषा या दोघांच्या तोंडून बाहेर पडत आहे याचा निषेध प्रत्येक भारतीयांनी करणं गरजेचं आहे करते, पाकिस्तानी राज्यकर्ते पाकिस्तानी लष्कर काय बोलते यावर आपण विश्वास ठेवणार आहात का ट्रम्प काय बोलले यावर आपण विश्वास ठेवणार आहात का भारतीय लष्कर काय बोलले याच्यावर आपण विश्वास ठेवायला पाहिजे भारतीय लष्कर केंद्र सरकारमध्ये कुठल्या पक्षाची सत्ता आहे त्यांचं ते नाहीये आहे हे हिंदुस्तानचं लष्कर आहे भारतीयांचं लष्कर ते आहे त्यामुळे त्यांच्यावर आपण विश्वास ठेवायला पाहिजे गिरे तो बी टांग ऊपर याचा अर्थ काय नक्की कोण पडलं कोण गिरलं कोण गिरे याचा स्पष्टीकरण अरविंद सावंत यांनी करायला पाहिजे वायुसेनेचे पायलट सैनिक गेले कित्येक दिवस घरापासून दक्ष स्थितीमध्ये आहेत वाट पाहतायत आदेशाची हा त्यांचा अपमान नाहीये आहे कुणावरती आपण टीका करताय की सरपंचाची निवडणूक आहे जिल्हा परिषदची निवडणूक आहे का, का, का महानगरपालिकेची निवडणूक आहे तुमचं राजकारण हे निवडणुकीपुरतं मर्यादित ठेवायला पाहिजे परंतु भारतीय लष्कराच्या भूमिकेसंदर्भात आपण जे संशय व्यक्त करताय चुकीच्या पद्धतीने सोशल मीडियावरती व्यक्त होत आहे याचा निषेध प्रत्येक नागरिकांनी या ठिकाणी करायला पाहिजे संजय राऊत आज त्यांना इंदिरा गांधी यांची आठवण येते मी तुम्हाला सांगतो एकोणीसशे एकाहत्तर साली ज्यावेळी आपण युद्ध जिंकलं करार केला त्यावेळी सुद्धा पाकिस्तानी वर्तमानपत्रांमध्ये पाकिस्तान जिंकलं अशा पद्धतीच्या एकोणीसशे एकाहत्तरचा पाकिस्तानी वर्तमानपत्र आहे तुम्ही पहा यात काय म्हंटलेलं आहे की पाकिस्तान युद्ध जिंकलं त्यावेळी सुद्धा पाकिस्तान हेच म्हणत होत परंतु आम्ही त्यावेळी विरोधी पक्षात होतो परंतु आणि आता सुद्धा हा आजचा पेपर आहे पाकिस्तानी वर्तमानपत्र हेच म्हणत आहेत आपण कुणावर विश्वास ठेवणार भारतीय लष्करावरती ठेवणार ना त्यावेळी आम्ही विरोधी पक्षात होतो इंदिरा गांधी यांच्यावर आम्ही विश्वास ठेवला आणि त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी यांची भाषणं तपासून पहा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची भाषणं पहा ते कायम इंदिरा गांधींवरती रोज टीका करायचे एकोणीसशे एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध झाल्यानंतर जी भूमिका इंदिरा गांधींनी मांडली त्या भूमिकेला अटलबिहारी वाजपेयी असतील बाळासाहेब ठाकरे असतील यांनी त्या भूमिकेला पाठिंबा दिला आणि आज आपण संजय राऊत आपण कुठली भाषा बोलताय आपण काय बोलताय कदाचित सामना तर आता थोडे दिवसांनी बंद पडणार आहे पाकिस्तानी सैन्याचं प्रवक्तेपद आपल्याला हवं आहे का किंवा पाकिस्तानी एखाद्या वर्तमानपत्राचं संपादक पद तुम्हाला हवं आहे पाकिस्तानी लष्कराची भाषा कशा करता बोलताय आज तुम्हाला इंदिरा गांधींची आठवण झाली दोन हजार सहाचा जो लोकल बॉम्बस्फोट झाला दोन हजार आठला कसाबचा मुंबईवर हल्ला झाला शेकडो निरपराध मुंबईवासीय तेव्हा मारले गेले त्यावेळी इंदिरा गांधींची आठवण नाही झाली त्यावेळी कोण होतं पंतप्रधान मनमोहन सिंग बेदी मनमोहन सिंग त्यावेळी पंतप्रधान होते आणि पूर्ण सरकार सोनिया गांधी चालवत होत्या आज जर तुम्हाला इंदिरा गांधींची आठवण होत असेल तर तुम्ही ज्यांचे मालक म्हणून काम करतायत तुमच्या तुमच्या ज्या मालक आहेत सोनिया गांधी यांना प्रश्न विचारा की त्यावेळी तुम्ही असा एखादा सिंदूर जो स्ट्राईक केला सिंदूर मिशन केलं चा जो हल्ला झाला त्यानंतर फुलगावा मिशन केलं त्या पद्धतीचा एखादा झटका पाकिस्तानला आपण का नाही दिलात आज तुम्ही इंदिरा गांधीची आठवण करून नरेंद्र मोदीजींवर टीका करताय त्यावेळी आत्ता तरी प्रश्न विचारा सोनिया गांधींना त्यावेळी का नाही असा बदला घेतला केवळ राजकारणाकरता भारतीय लष्कर भारतीय सैन्य यांच्या भूमिकेवर का त्यांच्या कामगिरीवरती आपण जो संशय व्यक्त करताय भारतीय हिंदुस्थानी प्रत्येक नागरिक तुमचा या ठिकाणी निषेध करायला पाहिजे आणि निषेध करणार कदाचित अरविंद सावंत गिरे भी टांग ऊपर तुम्ही भारतीय लष्कराच्या भूमिकेवर त्यांच्या कामगिरीवरती संशय व्यक्त करताय

युद्धासंदर्भाची भूमिका भारतीय लष्कराने घेतलेला निर्णय केंद्र सरकारने घेतलेला निर्णय याविषयी अशा पद्धतीच्या बातम्या पसरवणं अशा पद्धतीने लोकांमध्ये कुणातला तरी काम देण्याकरता कुठल्या तरी उद्योगपतींकरता अशा पद्धतीचा वक्तव्य करून लोकांमध्ये गैरसमज पसरवणं हा देशद्रोहाचा गुन्हा सुद्धा होऊ शकतो भारतीय लष्कराच्या विरुद्ध लष्कराच्या भूमिकेच्या संदर्भात मत व्यक्त करणं आणि लोकांमध्ये संशय निर्माण करणं हा देशद्रोहाचा गुन्हा ठरू शकतो माझी सरकारला विनंती आहे की आपण हे तपासा यांची वक्तव्य तपासा आणि योग्य ती कारवाई करा